नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं damini patil vlogमध्ये. तर आज मी चालली आहे, शुक्रवारचा आमचा पालघरचा बाजार आहे, तर मी तिकडे चालली आहे आणि तिकडून येताना रुद्रला पण घेऊन येणार आहे, कारण की तोपर्यंत त्याचा स्कूल सुटचा सुटायचा पण टायमिंग होणार आहे, म्हणून त्याला घेऊनच येणार आहे. बाजार बघू जमला तर दाखवेल, नाही जमला तरी समजून घ्या प्लीज. चला आता आपण जाऊया. तुमच्यासाठी कधीतरी मी नक्कीच शुक्रवारचा बाजार, आमचा पालघरचा बाजार दाखवेल नक्की व्हिडिओ करून. तर चला आता आपण निघूया. आता मी आधी बाजारात जाऊन येते. तर हा बघा आपला बाजार आता झालेला आहे आणि मी गाडी लावली आता पार्किंगला. हे सगळं सामान अटकवलं आहे गाडीला. मला शूट नाही करायला भेटलं, मी सांगितल्याप्रमाणे नाही जमलं मला. आणि आता मी चालली आहे रुद्राच्या स्कूलमध्ये. फर्स्ट टाईम तुम्हाला दिसत असेल स्कूल रुद्राची. मी याच्या अगोदर फार काही शूटमध्ये नाही दाखवलेली रुद्राचे स्कूल. हा दुसरे पॅरेंट्स पण उभे आहेत, मुलांना घ्यायला आलेत. बघा मुलांची किती मस्ती चालू आहे, बघू शकता तुम्ही. बुक्सचं डिस्ट्रीब्युशन चालू आहे ना होमवर्कच्या, त्याच्यामुळे एवढी मस्ती चालू आहे. आणि हे पॅरेंट्स सगळे आलेत त्यांच्या त्यांच्या मुलांना घ्यायला. आणि हे दोन रुद्राचे बेस्ट फ्रेंड आहेत, ते थोड्या वेळात मला बाय करतील, दिसतीलच तुम्हाला. रुद्रा बुक्स घेते सगळ्या, बाय कर, बाय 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 बाय. आणि हे सगळं सामान मी आता घेऊन आली बाजारातनं. कोथिंबीर वीस रुपयात जुडी आणली बघा, एवढी स्वस्त बाजारात मिळते आणि दुकानात खूप महाग भेटते. दहा रुपयाची अगदी थोडीशी देतात. दूध वगैरे आणायचं होतं ते पण घेऊन आली. नंतर चिंच आणली, कारण की चिंच तर आम्हाला लागतेच नॉनव्हेजमध्ये टाकायला, चिंचेशिवाय मजाच नाही भाजीला, मच्छी वगैरे, त्याच्यामुळे चिंच वगैरे पण घेऊन आली, संपली होती तर. आणि हे कांदे, कांदे कितीला आणले असतील विचार करा, मी शंभर रुपयाचे सात किलो कांदे आणलेत. खूप छान, आणि कांदे पण खूप मोठे मोठे आहेत, खूपच छान. आणि आता हे सर्व सामान भरून ठेवते आणि स्वयंपाकाला लागते मी. दूध वगैरे आणलं आहे ते आधी तापत ठेवू आपण. त्याच्यानंतर ह्यांच्यासाठी मी चिकन आणलं आहे, कारण की ह्यांना मुठे खायला आवडत नाही, गावठी मासे मुठे हे सगळं हे खात नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी मी चिकन आणलं होतं थोडंसं. मग त्यांच्यासाठी चिकनची भाजी करते आता. आणि माझ्यासाठी आणि बाबूसाठी, रुद्रासाठी आम्ही मुठ्यांची भाजी करतो. तर चला पटापट स्वयंपाक करून घेते.
आणि आता आपण खेकडे बघूया. हे बघा खेकडे, हे माझ्या माहेरून माझ्या भावाने पाठवलेत. सहा खेकडे आहेत. आता त्यांची आपण भाजी करू. त्यांना छान आधी मोडून घेऊया. मी खूप असं म्हणजे खूप वर्षाने असे खेकडे पकडले हातामध्ये, कारण की दरवेळेस देतात तेव्हा मम्मी वगैरे माझ्या ते व्यवस्थित रेडी करून देतात, फ डायरेक्ट फक्त भाजीच करायची असते. पण ह्यावेळेस जिवंत दिले होते, त्याच्यामुळे मला ते पकडून त्यांच्या नांग्या त्याच्या नांग्या फांगड्यामध्ये टोचून घ्याव्या लागतात, म्हणजे ते चावत नाही. आता हे बघा मी कशी फांगड्यामध्ये त्याच्यामध्ये अशी टोचते ती नांगी, म्हणजे तो चावणार नाही मला. त्याच्या हिशोबाने मी हे करून घेते. आज फ्रायडे असल्यामुळे माझ्या नवऱ्याला सुट्टी आहे आणि ते मगाशी विचारायला लागले, काय गं तिकीट बुक करू का, movie लागला आहे theater ला, हॉरर movie आहे मा नावाचा, तर काजल देवगणचा आहे, तर करू का बुक? मी म्हटलं करा की बुक, जाऊया आपण म्हटलं संध्याकाळी थे पिक्चर बघायला. मग मग पटापट पटापट सगळं आवरायला घेतलं. आणि तुम्हाला एक झूम करून पण दाखवते मी खेकड्याला कशी ती याला लावतात फांगड्याला. बघा आता हा काटा टाईपमध्ये त्यांची अंगी असते, ती तोडायची आणि त्याच्या आतमध्ये ती टोचायची, मग ते चावत नाही, तोंड बंद होतं त्यांचं असं. आणि हा बघा हा खेकडा मला चावण्याचा प्रयत्न करतो. अय्यो चावतो की काय मला आता, पण मी पण हुशार आहे, तुझं तोंड आधीच मी बंद ठेवलं जेणेकरून मला तो चावणार नाही, आहे का नाही. बघा नांगी टोचल्याचा हा फायदा असतो की त्यांनी चावायचा प्रयत्न केला तरी तो आपल्याला चावू शकत नाही.
बाबू खेकडा
खेकडा बघ,
काय खेकडा दाखव, कोणी आणलंय खेकडा?
खेकडा
हे बघ ना, चाल कसं चाल चालतो कशाला यो असा
पण पण चावल पण लांब राहते. तो तर चावतो पण माहिती आहे का, नुसतं चावल
चालतो तो
चावतो पण.
तो पाणीत असतो,
जमिनीच्या खाली असतो तो.
जमीनच्या खाली कुठे
जमिनीच्या खाली बीळ असतं बघ, होल असतं बघ, ते होलात राहतो तो. उंदीर कसा होलात राहतो तसं.
तो? तो आपल्या इथं जवळ आहे तो होल तिथं, मग तिकडून आणला तो, तिकडून आला होता,
हो,
मामाने दिला.
मामाने दिला.
आंबीला गेलो होता तवा हे काटा खुसवला खुसवला. त्याचा अर्थ कशाला असा? बघ ना किती हो किती टेकले आहेत त्याचे.
आणि आत्ता आपले मुठे म्हणजेच खेकडे सगळे साफ वगैरे करून झालेले. आता मी भाजी टाकून घेते पटापटा. आणि आपला एका साईडला आता भात पण रेडी झालेला आहे. हा बघा आपला वाफाळता भात रेडी आहे मस्तपैकी. ह्यांची चिकनची भाजी पण शिजलेली आहे छानपैकी, हे बघा. पण खेकड्यांची भाजी म्हणजेच मुठ्यांची भाजी अजूनही शिजते आहे, ती शिजू दे तोपर्यंत. हे बघा रुद्रने काय उद्योग केलेत माहिती नाही, कुठून कोल्ड्रिंकची बॉटल बरोबर शोधून काढली, त्या बाप्पाने आणली, त्याने प्यायला सुरुवात केली. तोडलीस कशी काय पाहिजे मला सांग, ही शेपूट कशी तोडली तू?
अरे मला ते आपोआप निघली.
हा आपोआप कशी काय निघाली?
आता
काहीतरी केलं असेल त्याच्यामुळे ती शेपूट तुटली ना. अशी थोडी तुटणार आहे ती. थांब, तुझी शिवायला लागेल. जाऊ दे, सध्या असंच ठेव, जरा टायमात मग शिवून दे.
खरंच शिवली.
हो.
शिवलं नाही तर ते परत पडेल. मी.
असे रुद्रूचे खेळ चालू आहेत, मस्ती चालू आहे त्याची. आणि आत्ता आपले खेकडे पण मस्तपैकी असे रेडी झाले आहेत, तुम्हाला दाखवते. वा वा वा, काय दिसतायत मस्त. आता आम्ही चाललो आहे पिक्चरला. मी झाले रेडी मस्तपैकी. आता गाडी काढायला लावली ह्यांनी. सव्वा सहाचा शो आहे आणि आम्हाला ॲक्च्युली घरीच पाच पन्नास झालेले आहेत. माहिती नाही कसं पोचू इतक्या लवकर, पण बघूया आता. आणि आपण फायनली theater जवळ पोचलो. पण पिक्चर तर स्टार्ट झाला, पण एवढं गुडलक होतं की अजून ट्रे म्हणजे स्टार्टिंग त्याची आत्ता स्टार्ट झालेलं. काही सेकंदापूर्वीच आम्ही एंटर केला आणि स्टार्ट झाला movie.
लड़की हुई शुभम गौर।
দৈত্য যখন তার মহাপাপের মায়া ছড়াবে, মেয়েদের অশ্রু রক্ত হয়ে মাটিতে মিশে যাবে, মেয়েদের রক্ত তখন হবে সেই দৈত্যের বলিদান।
नारी शक्ति फेमिनिन एनर्जी को रिप्रेजेंट करती है सात माई और सबसे आगे है माँ काली।
आणि आता movie संपला आणि आम्ही आता चाललो आहे घरी. हे म्हणायला लागले जेवायचं कसं काय करायचं. म्हटलं आम आम्हाला तर मोठ्यांची भाजी दुपारची उरलेली आहे, आम्ही ती खाऊ शकतो, फक्त तुमचा प्रश्न आहे, तुम्हाला काहीतरी भाजी घ्यावी लागेल. मग ते म्हणाले त्यापेक्षा आपण पार्सल घेऊया चपाती भाजी, मग मी खातो त्याच्यातली थोडी भाजी तुम्ही पण खा, तुम्ही लोकं पण खा, असे बोलायला लागले. मग आम्ही इथनं बोईसरवरून निघालो लगेच. मग गेलो पालघरमध्ये द्वारका हॉटेलला. तुम्हाला दाखवते, सी फूड खूप सुंदर मिळतं तिथे आणि आपल्या रिजनेबल रेटमध्ये पण असतं. हे आपलं जे सरकारी दवाखाना आहे पालघरचा, त्याच्या थोडंसंच पुढे आहे हे. हे बघा तुम्हाला दाखवते, इथे लिहिलेले द्वारका कोकणकट्टा. हे बघा, हे ते हॉटेल आहे द्वारका कोकणकट्टा. हां, आणि हे हे बघा दिसते तुम्हाला, हे बघा. आणि हे आहे महाराणा प्रतापा चौ महाराणा प्रताप चौकाजवळ. आणि चला आता आम्ही जातो घरी. बाय बाय. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.